नमस्कार मैत्रिणींनो, आज मला एक फ्लिपकार्टवरून ऑर्डर आली आहे, तर मी आज ती बनवणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर हे बघा, अशी इथून कानवेल असते, तर त्याची तीन साखळीची असते. तर त्याची मला ऑर्डर आली आहे फ्लिपकार्टवरून, तर ती बनवायची होती. तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणीसोबत पण शेअर करूया कशा पद्धतीने बनवायची ती. तर त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, हे अशा तीन कात्री पाहिजेत मला. ह्या अशा पद्धतीने कात्री लागते मला. आणि नंतर हे बघा, ही अशी साखळी, ही साखळी मला जवळपास एक मीटर पाहिजे. आणि हे बघा, हे अशा तीन टप्प्यामध्ये साखळी बनवायची आपल्याला. ही अशी साखळी, नंतर हे असे मोती, या साखळीमध्ये ते मोती विणून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला एक मी मोती विणून दाखवते. हे असं मोती घ्यायचा, त्याला पकडी नाही ना काढून घ्यायची, त्याच्यामधलं गुंतलेलं असतं ते. मी तो मोती काढून घेतलेला आहे. आणि माझ्याकडे साखळी आहे का, त्या साखळीमध्ये हे बघा, या साखळीमध्ये गुंफायची मध्ये. हे बघा, आपली एक साखळी बनवून झाली आहे अशा पद्धतीनं. अशाच आपल्याला एका वेलामध्ये तीन साखळ्या बनवायच्या आहेत. त्याच्यातली एक साखळी बनवून झाली माझी. तर अशा सहा बनवायच्या आहेत, इकडून तीन आणि इकडून तीन.
Disconnected.
आपण व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. माझ्यासारखे जर काही लेडीज असेल त्यांना अशी हँडमेड ज्वेलरी वगैरे बनवायला आवडत असेल तर पूर्ण व्हिडिओ पहा माझा, तुम्हाला समजेल मी कशा पद्धतीने बनवते ते. हे बघा, परत त्याच्यात घालून घेऊ आपण.
हो, व्हिडिओ होल्ड कसा करायचा करून का?
हो, होल्डचं बटन, चौकोनी बटन दाब ना. हे बघ, हे बटन आहे. बा.
हे बघा, आपण अशा पद्धतीनं साखळीला सगळीकडून मोती विणून घेतले. तर अशा तीन साखळ्या बनवल्यात मी लहान मोठ्या साईजच्या.
हे काय हे काय
आता त्याला आहे ना जोडून घेते मी.
हे काय हे हे काय हे काय बाबा नाही. केस केस तुझे केस तुझे केस दाखव.
एक अशी, नंतर ही सगळ्यात छोटी वरती,
केस
सगळ्यात मोठी खाली,
तुझं नाक कुठं नाक?
हे असं गोल त्याला का कात्रीनं मी
नाक दाखव ना. नाक नाक नाक. पाय कुठे? पाय तुझा पाय पाय
असं बनवते. त्यामध्ये सगळ्यात मोठी साईजची साखळी पण घालते मी. घातली.
मग मी नुसते तिकडे नेऊन ठेवून का भाता खायला.
नंतर त्याची दोन नंबरची साईजची
नुसतं तिकडे नेऊन ठेवून भात नाही खात. भाता खातो का नाही?
आणि सगळ्यात छोटी साईजची
तर नुसती
हे बघा अशी त्याला बंद करून घेते. याला पॅक करून घेतलं मी याला अशा प्रकारे. इकडल्या साईडने पण त्याच पद्धतीने बनवायचं आपल्याला.
त्याला पॅक करून घेते मी आता, जे जेणेकरून त्याची साखळी याच्यामधून गळून जाऊ नये आणि खाली प पुढं पडू नये म्हणून. हे बघा, अशा प्रकारे मी पॅक करून घेतलं. त्यानंतर आपल्याकडं त्यासाठी मोठी कडी आहे, त्यामध्ये त्याला घालून घ्यायचं आणि त्या कडीला पण मग पॅक करायची. हे बघा, पॅक करून घेतलं मी त्याला. आपलं एक कानातलं तयार झाले. हे बघा अशा प्रकारे हे एकदम परफेक्ट साईजमध्ये झाले. तुम्हाला मी कान पण घालून दाखवते.
भाऊ आली, भाऊ भाऊ आले का? भाऊ भाऊ ये नाही, भाऊ भाऊ ये. हे खा बरं, आपण दोघं बघायचो.
बघा अशा पद्धतीनं
दोघी खाऊ, दोघी खाऊ, इतके खाऊ इतके खाऊ, इतके खाऊ, इतके खाऊ. मग खाऊ घे. बस खा, खाता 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 खाता. नाही, तू खा, तू खा.
आपलं तयार झाले. अशा पद्धतीनं मी दोन्ही पण बनवून घेतले तर आणि
मी मी इस्त्री बंद करीन बरं का, इस्त्री बंद करीन बरं का मी.
आपली फ्लिपकार्टची ऑर्डर कंप्लीट झाली आहे.
इस्त्री कशी खाते खा.
तर माझ्यासारखे जर काही गृहिणी असेल <clears throat> त्यांना पण Handmade Jewellery बनवायची इच्छा असेल तर त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही कशा पद्धतीनं बनवतात. तर मग मी तुम्हाला सांगाल एक एक व्हिडिओ बनवून मी नथ म्हणा, परत लंब मंगळसूत्रामध्ये ते मोतीमध्ये कसं बनवते, ते विणते, ते पूर्ण सगळं तुम्हाला सांगेल मी. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.